बरोबर आहे, ती आपली नवीन family मेंबर्स आहेत. अरे बापरे, आवडलं का?
आता बाळाला हॉस्पिटलमध्ये दाखवायचंय, त्यासोबत स्त्रीला पण दाखवायचंय, कारण दात पण दुखतोय त्याचा. आणि आणखी काय होतंय स्त्री?
अजून लक्षात नाही.
<laughs> चला आता निघू आपण हॉस्पिटलमध्ये जाऊन येऊ. तसं ती आजारी नाहीये, पण आता तिला काय खाऊ घालावं हा आमचा प्रश्न आहे त्यांना, की आता सॉलिड सेमी सॉलिड कसं काय ते सगळंच.
हा हा म्हणजे
आणि ड्युटीवरनं आले तेच आम्ही निघालोय, त्यामुळे मी इंट्रो वगैरे काही केलेलं नाही.
ज्युसेस वगैरे.
त्यासोबत सगळ्यात महत्त्वाचं आहे स्त्रीचा दवाखाना.
हा हा
स्त्रीला थोडंसं ना सर्दी पण आहे आणि दुसरं म्हणजे खोकला येतो, त्यासाठी जातोय आम्ही.
हा रात्री खोकला येतो त्याला.
तर बाकी सगळ्या गोष्टी आता तिथं गेल्यास बघू डॉक्टर काय म्हणतात.
हा,
तर शक्य झालं तर थोडंफार घे, नाही तर मग घरी आल्यास. आणि बघा कशी बाहेर आल्यानंतर इकडे तिकडे बघते, टुक टुक टुक.
लय बघते ती, निरीक्षण करते.
टोपी घातली की रडायला घालते आणि सगळे म्हणतात की डोक्याला टोपी असल्याशिवाय घेऊ नको, कसं करायचं?
हो, या इकडे.
तिला ओढणीच झाकून घेते हॉस्पिटलमध्ये.
हम्म.
हा
आठ वर्ष.
आता सध्या बाळाचं वजन जे आहे ते तिच्या बी एम आयनुसार एकदम छान आहे, म्हणजे आठ किलो पाचशे ग्राम आहे ती. आणि स्त्रीचं सत्तावीस किलो झालेलं आहे आणि माझं मात्र एकोणसत्तर किलो झालेलं आहे. म्हणजे आत्तापर्यंतच्या ह्याच्यामध्ये स्त्रीच्या वेळेस मी जेव्हा प्रेग्नेंट होते आणि आफ्टर डिलेवरी माझं वेट बरंच गेन झालं होतं, तेव्हा जवळपास बहात्तर किलो झालं होतं. आत्ता एकोणसत्तरपर्यंत आली आहे. बाकी सगळ्या फॉर्मॅलिटीज आणि मग डॉक्टरांकडे चेकअप वगैरे करून झालं तिघांचंही आमच्या.
हम्म.
घेऊन जाऊ का? कॅप घातली आम्ही, छान छान कॅप घातली आहे. कुणाची कॅप घातली बाळा? उर्वीची? होय. <laughs> भरपूर आहे खरं, बरोबर उन्हाचं चालू आहे आम्ही हॉस्पिटलमध्ये. आणि इथं आपले family मेंबर्स बरेच सारे भेटले.
हो. हम्म.
त्याच्यात पिल्लू इतकं सगळ्यांकडे बघून हसत असते ना, आवर्जून विचारतात किती महिन्याची आहे, काय नाही, कसं आहे काय, <laughs> म्हणजे असे जे आपले vlogs पाहत नाहीत ते पण विचारतात आवडीने.
हम्म. <laughs> हा ना. आणि आणि स्टाफ सगळा ओळखीचा है ना, त्यामुळं गप्पा मारल्या भरपूर.
होय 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 ग पिल्लू, जायचं? सगळ्या क्युरीज दूर झाल्या तुमच्या?
हो.
काय आणखी?
चला, ह्यांच्या खूप साऱ्या अडचणी होत्या तर त्या सॉल्व्ह केल्या डॉक्टर अंकलनी. आणि ह्या मॅडमच्या तर अडचणी नव्हत्या तरी पण ह्यांना दवाखान्यात आणलं.
आता यांना भरपूर मल्टीव्हिटॅमिन घ्यायचं आहे, सगळे फ्रुट्स वगैरे खायचे आता यांना.
हां, तर ते आहेच. तर चला, अन्नप्राशन पण तिचं आपण लवकरच करू आणि मग श्री गणेशा करू तिचा बाकीच्या ह्याचा.
हम्म. हम्म.
आणि आता निघू घरी, ऊन भरपूर लागतंय, घरी गेल्यास कंटिन्यू करूया.
आहा. चल.
तर बघा आमची नवडी नटली, ऊन आहे बाहेर म्हणून ते घातले, खरं टोपी घातल्यास तर ठेवतच नाही ते.
हम्म. घाम आला तिला.
आणि आता पण घाम आलाय.
हो. हा.
चला आता आलोय घरी, घरी म्हणजे आता घरात जाऊ. द्या भैयाकडे टाकत, मला मला खेळायला घेतोच भैया. अरे बापरे, ती पहिली आहे श्री.
आग उठती बाळा, ती वरचं खाऊन मधलं सोड देती.
बॉल बघा कशी खेळ.
आता सगळं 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 खाणार.
डुशू, अरे वा डुशू,
आहा, खेळायला येतंय तो खूप येतंय की.
अरे बापरे, Very good girl.
Very good. अरे ते का कसं खेळते ते, ते बघ ते बघ.
अरे बापरे, बोल भैया, येते का कुणाला असं खेळायला?
हे नाही खेळायला असं कुणाला.
एवढं छोटूस असून तो फेकते
बाळ आणि मी खेळणार आहोत.
ओके ओके, तिकडे फेकते.
कशी, आयुष्यपत.
खेळायला लागली ग ती, फेकते असं विचार कर की.
अरे
आय खावणे खावणे, ते स्टिकर काढ रे बाळा त्याचं, फ्रुट्स वरच
टेस्ट करून बघायचं धुतलंय ते खरं, पण डॉक्टरांनी पण म्हटलं की तिला सगळं तुम्ही देऊ शकता सेमी सॉलिड, सगळं तिचे टेस्ट बड्स जे असतात ते आता डेव्हलप होतात, त्यामुळे ऑलमोस्ट सगळे पदार्थ, इव्हन नॉनव्हेजचं जे सपक आणि असतं ना सूप, ते सुद्धा देऊ शकता.
तोंडातलं जाईल ते. हम्म. हा हा, ते सुद्धा देऊ शकता.
बघू आता.
तिनं जे जे खाईल ते देऊ शकता.
हा, ट्रायल अँड एरर बेसवर तुम्ही
पिल्लू पिल्लू
हा
तिला जे आवडतं ते देत राहा, सगळंच इंट्रोड्यूस करा.
पिल्लू,
मग हा, पोर्शन कमीच असणार ना तिचं.
आणि प्रमाणाचं तुम्ही ठरवा ते जजमेंट. नाही नाही, तुम्ही ठरवा तिने किती घेती, किती लागतंय अनुभवातून.
मला तुला पण खेळायला घेतलंय, आम्ही बाळ तुझ्याकडे पण टाकतोय.
मला पण खेळायला.
मी पण, मला पण घ्या, मला पण घ्या.
अहो की मा- नाही, ही- बघ मी बाळाकडे टाकणार.
हो, तुम्हाला घेतलं.
ओ घेतलं घेतलं मला अबी.
अहो तुम्ही तुम्ही
हा, ती कुणाकडे पण फेकती, ती लय मोठी बुवा आहे, ती कुणाकडे पण फेकते.
हे का माझ्यासोबतच खेळायला लागली ना.
आता भैयाचा आहे, भैयाचा आहे, भैयाचा चिटी करा.
नाही पप्पाचाच आहे.
नाही, आमच्या भैयाचा.
नाही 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 नाही, मी आणि दीदी.
सगळ्यात पहिलं ते माझ्यासोबतच खेळ.
देव तुझ्यासोबतच खेळायला लागली.
श्रीसाठी
पप्पा सोबत. हा चला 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 चला.
श्रीसाठी मल्टीव्हिटॅमिन दिले डॉक्टरांनी.
दादाकडं, अरे तो दादाकड. श्रीला पण मल्टीव्हिटॅमिन वगैरे दिलेला आहे. आता आता आता
करायचं करायचं.
ए हिडोईन इकडे बघ. अरे
देऊ का तिला आता हे?
मा आणि पप्पा, मा आणि पप्पा आणि मी आणि बाळ.
ऑरेंज ऑरेंज आ टाकला माझ्याकडे. हे का चला चुचू.
नाही, बाळ आणि मी आणि पप्पा आणि मा.
एक मिनिट बघूया, मी सोललंय, जस्ट बघूया.
हा हा हा
सगळं काढलंय याचं.
एक एक त्यातली पुढे ना बिया काढून दे.
बघूया ना, बघूया ना रिॲक्शन.
अरे बापरे, आवडलं का? बघ बघ.
आंबट आहे.
घे. हम्म. चाव देतेस तिने चावून खाल्ली. कशा असती, कसले टेस्ट?
हवाय का? हवाय.
आवय आवडते.
बस.
पाहिजे तिला, आवडली टेस्ट. संत्रा तर आवडला बाबा. त्योक त्योक.
तिचं सगळं बुकणं पुढचं केलं.
हं. ओढून पिली तिने. आवडलंय का ते?
देऊ का मग?
हा बघ त्या साईडचं दे आता. हा.
कसं आहे?
छान आहे का? छान आहे.
तर बघा पप्पांनी झाड आणलेत, एक गवती चहाचा आहे आणि एक कढीपत्ता.
कढीपत्ता खूप गरजेचं होतं हे. आणि गवती चहा होता आमच्याकडे, परंतु आम्ही ज्यावेळेस वर्षा गावी इथे होती ना त्यावेळेस वाळून गेलेलं. पण हे खूप उपयोगाचं आहे, है ना श्री?
हम्म.
दोन्ही उपयोगाचे आणलेले आहेत. अशी खूप मोठी आता गॅलरी भरून असे रोपं झाडं होणार आहेत. स्त्रीला पण विशेषतः आवड आहे, त्यामुळं तो नक्कीच काळजी गेली. घेणार का नाही?
हो.
कोण लक्ष देणार याच्याकडे?
मी.
हो चला.
Is our new family members.
हो बरोबर आहे, ही आपली नवीन family मेंबर्स आहेत. कसे वाटले कमेंट करून नक्की सांग. असेल आणि स्त्रीला शाळेत जायचं असतंय आणि हिचा दंगा चालू असतोय.
झोप ना बाळा.
झोपायचं की नाही ग?
श्रीकड बघते ते.
बारा वाजल्यात ग, झोप. काय पोरे?
काय?
किती दंगा आहे सर, किती दंगा आहे. हात कसला चालतोय, हात कसला चालतोय?
बाबा मारू नये, मारू नये, मारू नको.
मारू नको ना दादाला, फटके देईन मी.
दादा आहे ते, दादाला नाही मारायचं बाळा, कुणालाच नाही मारायचं.
रागवल्याला कसं कळतंय, कसं समजतंय लगे थोडा वेळ तेवढंच थांबते.
गुड गर्ल आहेस ना तू,
रागवलं तेवढंच थोडं थांबायचं.
तिला खेळायचं आहे ग.
मारायचं कशाला मग दादाला? आणि स्त्री हेन तेन, ए काय प्रकार आहे तो?
काय प्रकार आहे, काय प्रकार आहे? आता भाऊ कस करते बघा भाऊ. हे झोप गोष्ट.
हे दोघं ना सेम बहीण भाऊ आहेत, हे कसं क्लिअर क्लिअर चेहऱ्यावर ओळखू येतंय.
हो, छोटा असताना स्त्री सुद्धा या वयात आहे ना, सेम फेस कट असाच होता स्त्रीचा.
डोळ डोळे तर सेमच आहेत.
हो, सगळं सगळं सेम आहे. आहाराणी
ए सीता.
ए श्री, ए, किती दंगा आहे बरं का हिचा. एवढा दंगा असतो होय.
बोलू बोलू हिला माझं गळा इन्फेक्शन भरला पूर्ण.
एवढं तर बोलती का नाही रे?
बसती का बस हात दुखायला लागलाय माझा. ए दीदी. थांबून थांबून करायचं, हसायचं.
अरे सोसायटीत कंप्लेंट करतील तर आपल्या विरोधात तेवढा दंगा.
दीदी तुझ्या नावानं कंप्लेन येईल बर का. ही पोरगी, हो, ही पोरगी दंगा करती तुमची, खूप दंगा करती.
चुप ए भांडखोर. आणखी तिला टेन्शन पण येतंय स्वतःलाच लय.
हो.
डोराळ्याच्या शेतामध्ये ना आवळ्याची बरीच सारी झाडं आहेत, त्यामुळे मग असे छान छान आवळे आणले होते. तर म्हटलं की लगेचच त्याची आवळा कँडी बनवून घेऊ. त्यासाठी इथं ते छान धुवून घेतले मिठाच्या पाण्यात. तसं तर फवारणी वगैरे काही नाहीच आहे, पण तरीसुद्धा. आणि त्यानंतर आवळे स्वच्छ पुसून घेतले आणि त्यानंतर इडली पात्र जे असतं ना तर त्याच्यामध्येच मी हे स्टीम करणार आहे, कारण का माझ्याकडे स्टीमर वगैरे नाही आहे किंवा मोठं खूप असं भांडं पण नाही आहे. त्यामुळे आता याचाच यूज करून दोन तीन बॅचेसमध्ये मी करून घेईन. का शेजारी पाजारी सगळ्यांना देऊन झालं फ्रेंड्स सर्कलमध्ये वगैरे, तरीसुद्धा उरले आवळे. तर म्हटलं की दोन प्रकारची आवळा कँडी बनवूयात, त्याच्यामध्ये साखरेची एक असेल आणि गुळाची एक असणार आहे. तर इथं गॅसवरती आता मी ठेवलेले आहेत आवळा स्टीम होण्यासाठी आणि दोन तीन बॅचेसमध्ये केलं तर होऊन जाईल. खरं तर बाळाला बघत हे सगळं करायचं असतं, त्यामुळे थोडंसं होतं, परंतु हे उकडून झाल्यास मी ते थोडं एक दोन फोडून दाखवते तुम्हाला कसे छानपैकी याच्या कळ्या सुटत आहेत ते.
वा, किती छान झाले ग, वाटलं नव्हतं एवढं छान होईल.
आणि थोडंसं थंड झाल्यानंतरच तुम्ही काढा, कारण हाताला भाजू शकतो.
हा, गरम आहे.
आणि आता इथं हे थंड झाल्यास मग मी सगळ्या ज्या त्याच्या पाकळ्या आहेत ना तर त्या मोकळ्या करून घेते, जेणेकरून आपली आवळा कँडी अशी छान मस्त रबरबीत साखर जी आहे ना तर ती ॲब्झॉर्ब करून घेईल. तर अगोदर साखरेची बनवते आणि मग गुळाची, दोन्हीही पॅकेट्स मी घेतलेले आहेत. आणि व्यवस्थित जर उकडली गेली ना प्रमाणामध्ये तर खूप फटाफट अगदी कमी वेळेमध्ये सुद्धा ते पाकळ्या मोकळ्या होऊन जातात. परंतु जर तुम्ही ते कच्चं ठेवलं तर अवघड होऊन जातं आणि ओव्हरकुक केल्यास तर मग ते पूर्ण चिकदाच होऊन जातो. त्यामुळे प्रमाणात त्याचं ते स्टीम होणं खूप जास्त गरजेचं आहे आवळा कँडी प्रॉपर होण्यासाठी.
आवळा कँडी बनवायला घेतली आणि स्त्रीच्या रिएक्शन अशा होत्या की म्हणजे तो शाळेत गेला तेव्हा मी ती उकडवून घेतलेली. आता सगळी कामं झाल्यानंतर मग आता म्हटलं आरामात ते सोलून घेते म्हणून सोलायला काढली. ते खोलल्याबरोबर इतका सरप्राईज झाला तो <laughs> आणि मला म्हणत होता की मा एवढ्या सगळ्या कशाला बनवणार आहेस काय? तर मी त्याला सांगितलं की एक बरणी कुणासाठी आहे?
एक बरणी आवळा कॅन्डीची मामांसाठी,
होय, एक मामीसाठी, एक मामासाठी, एक आजोबासाठी, एक चिक्कूसाठी, <laughs> एक शौरूसाठी
एक मामीसाठी, आणि दादासाठी आणि माझ्यासाठी आणि आजीसाठी
आणि आजोबांसाठी
आणि पप्पांसाठी.
आणि लांब आजी आजोबासाठी किती करावी लागेल मग?
हा, जेवढी जेवढ्या एक दोन तीन चार पाच.
<laughs> आहेत भरपूर आवळे आहेत आपल्याकडे.
आता काही जणांसाठी ही कामं वेळखाऊसुद्धा वाटू शकतात बरं का, परंतु कसं आहे माहिती का, आपल्याला हे वर्षभरासाठी स्टोअर करता येतं. म्हणजे आता उन्हाळ्यामध्ये जर हे छान कडक वाळवून घेतलं ना आपण तर बिनतासपणे आपण वर्षभर ते वापरू शकतो. एका पातेल्यामध्ये मी आता ते काढून घेतले. आणि आमच्या घरामध्ये ना म्हणजे आवळा कँडी पहिल्यांदा इंट्रोड्यूस आईने केलेली आहे इकडे माझ्या माहेरी, आणि सासरी मी तिथे केलेली आहे. त्यामुळे आता आई पण बनवतात, पण तरीसुद्धा मी खूप जास्तीची बनवणार आहे, जेणेकरून तिकडे पण आणि इकडे पण दोन्हीकडे द्यायची. बरं, बाळाच्या अन्नप्राशनसाठी बऱ्याच साऱ्या कमेंट्स होत्या की अजून कसं काही व्हिडिओ आला नाही, तिला सहा महिने पूर्ण केव्हाच झालेत तरी का बरं तू अन्नप्राशन केलेलं नाहीस. तर त्याच्यामागं काही घरातले वैयक्तिक कारणंही आहेत. शिवाय दुसरी गोष्ट सांगायचं तर तिला दूध पुरेसं आहे जे सध्या मी तिला फीड करते, त्यामुळे मग तेवढी गरज वाटली नाही. परंतु डॉक्टरांना विचारलं आम्ही की आता काय करूया कसं, तर ते बोलले की तुम्ही आता सुरू करू शकता तिला सेमी सॉलिड, आणि दूध पुरेसं असलं तरी थोडं थोडं सवय लावा. त्यामुळे मग आता विचार करतोय आम्ही की आता करूया का अन्नप्राशन, कारण असंही तिचं वय जर पाहिलं तर सहा महिन्यानंतर तो संस्कार केला जातो, परंतु आता जवळपास येत्या पाच तारखेला तिला नववा महिना लागेल. त्यामुळे मग तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा की तुम्हाला तो व्हिडिओ पाहायला आवडेल का, एकदम असा व्यवस्थित केलेला. तर एका पातेल्यामध्ये साखर मिक्स करेन मी.
ऐक ना, कशाची बनवूया मग, साखरेची का गुळाची बनवूया?
दोन्ही.
दोन्ही. कुठली खाणार तू?
दोन्ही.
<laughs>
दोन्ही एक टेस्ट करायचा.
श्री खेळायला चालले ते दोघ जण आणि पिल्लूचं चाललंय तिसरंच, आता काहीतरी ती ह्याच्यासोबत खेळतीये.
बाय बाय.
तर या पातेल्यामध्ये मी गूळ पावडर टाकली आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही दालचिनी आणि लवंगसुद्धा याच्यामध्ये टाकू शकता. हे छान मिक्स करून घेते मी. तसं तर साखरेचीच आवळा कँडी मी आजपर्यंत बनवली आहे, फर्स्ट टाईम गुळाचा वापर करते आहे. आणि कलर जर पाहिला तर थोडासा म्हणजे काळपट होऊ शकतो याचा, पण टेस्ट वाईज मला खात्री आहे की छानच होणार, कारण गुळाची पोळी आणि साखरेची पुरणपोळी असते ना, तर त्यातला जो फरक आहे ना, तशा पद्धतीने गूळ घालून पुरण जेव्हा बनवतो तर ते जबरदस्तच लागतं. आणि साखरेचं जरासं प्रेझेंटेबल आणि दिसायलासुद्धा अगदी म्हणजे ट्रान्सपरंट जी असते ना आवळा कँडी तशा टाईप दिसतं. तर आता याच्यात साखर टाकली आणि हे पण छान मिक्स करून घेतलं. आता हे मी झाकून ठेवते, उद्या सकाळी आपण डिरेक्टली हे बघू. बघा कशा पद्धतीने याला छानपैकी पाणी सुटतं आणि पाणी सुटलं ना की मग लक्षात घ्यायचं की पुन्हा पुन्हा आपल्याला ते छान असं हलवून घ्यायचं, म्हणजे खालीवरी ते झालं पाहिजे, ढवळलं गेलं पाहिजे, जेणेकरून प्रत्येक एका
ही साखरेची,
हम्म.
आवळ्याच्या फोडीमध्ये ते साखर साखरेचा पाक असेल किंवा गुळाचा तर तो उतरला पाहिजे, ॲब्झॉर्ब केला पाहिजे तो फोडीने.
ही ही गुळाची.
यासाठी हे चार दिवस तरी आपल्याला करावं लागतं. आणि त्यानंतर मग तुम्ही हवं तर नेक्स्ट डेलासुद्धा वेलची किंवा मग दालचिनी आणि लवंग टाकू शकता. मी नेक्स्ट डेला टाकलं होतं आणि इन बिटवीन आठवलं तरी तुम्ही ते टाकूच शकता, आणि नाही आठवलं किंवा इच्छाच नसेल तरीसुद्धा चालतं, अशी सुद्धा आवळा कँडी भारीच होते. आता डिरेक्टली हे चौथ्या दिवशी मी क्लिप तुम्हाला शेअर करते, ज्याच्यामध्ये आपण ते शोधून घेतलं आणि त्याचं जे सिरप असतं ना ते आवळ्याचं ज्यूस, तर ते काचेच्या बरणीत भरून ठेवायचं. आणि दररोज अनुशापोटी जरी आपण त्याचे पाण्यामध्ये मिक्स करून एक दोन टोपण पिले, तुम्हाला जर पित्ताचा त्रास असेल तर तो नक्कीच कमी होतो. त्यातल्या त्यात गुळाचं जेव्हा सिरप आपण पितो आवळ्याचं तर त्याच्याने तर खूप उत्तम असे रिझल्ट्स येतात. या इथं आता दिसत असेल तुम्हाला, सलग तीन दिवस मी आवळा कँडी बनवली आणि हा शेवटचा दिवस आहे ज्याच्यामध्ये श्री मला मदत करतोय ही आवळा कँडी पुन्हा बनवायला. आणि ह्या ताटामध्ये आवळा कँडी आहे ना, तर त्याला चार दिवस झालेले आहेत आणि आत्ता आपण ती डिशमध्ये काढली वाळवायला घालण्यासाठी.
लय गोड आहे, लय गोड.
छान आहे, आंबट पण आहे,
आंबट थोडसच आहे, पण सुरुवातीला आंबट लागतंय, नंतर मग वेळ झाला ना थोडा तोंडात हवा पडली ना गोड गोड लागत.
हवा भरल्यास.
या इथं ही आवळा कँडीची सेकंड बॅच आहे आणि त्याच्यामध्ये पुन्हा साखर आणि जे काही इन्ग्रेडियंट मगाशी मी तुमच्यासोबत शेअर केले तेच ॲड केलेले आहेत. आणि इथं पिठी साखर दळून घेतली, म्हणजे जे आवळा आता आपण उन्हात वाळत घालणार आहोत ना जी कँडी, त्याच्यावरती ती अशी छानपैकी चाळणीने शिंपडून घ्यायची, म्हणजे एकसंध ती सगळीकडे लागते आणि पूर्ण आवळा कँडी गोड लागते. नाहीतर वरची बाजू तशीच राहते आणि खाली जर ते हे झालं तर ते मिक्स पण करून घ्यायला हवं, कारण ॲट the same time दोन्ही बाजूला ते लागलं गेलं पाहिजे. आणि जेव्हा तुम्ही उन्हात ते सुकवता तर त्याला एकदम असं कडक टेक्स्चर येतं, तेव्हाच ती काढायची. तर हे अशा पद्धतीने मी बनवते, तुमची पद्धतसुद्धा माझ्यासोबत तुम्ही शेअर करू शकता कमेंट बॉक्समध्ये. आणि आता ही उन्हात ठेवली आणि इथं एक गोष्ट चांगली आहे की गॅलरीमध्ये छान ऊन येतं आहे, त्यामुळे ही साखरेची ठेवली आहे आणि इथं ही गुळाची आहे. तर बघू आता फर्स्ट टाईम गुळाची ट्राय केली तर ती कशी होते टेस्ट वाईजही आणि किती वेळ लागतो त्याला सुकायला साखरेच्या तुलनेत, ते पण मी तुमच्यासोबत नक्कीच शेअर करेन, कारण हा माझा फर्स्ट एक्सपिरियन्स आहे या बाबतीतला साखरेच्याचा.
हा, कशी ताकद आहे, कशी ताकद आहे आमच्यात, बघितलं का? हम्म. <laughs>
तर अशा पद्धतीने आजचा vlog होता. तुम्हाला आवडला का सांगा. आईच्या बोलण्याने, म्हणजे आई बाळाशी बोलत होती त्याच्याने एंड करते. आणि चला भेटू आपण लवकरच उद्याच्याच नवीन vlog. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.